नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी. पण 1 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्यामुळे आता 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजार भावात येणार 200ची तेजी? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन भाव, मागणी पुरवठ्याची स्थिती आणि आंतरराष्ट्रीय बाजाराकडे दृष्टिक्षेप टाकणं गरजेचं आहे. जर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजाराचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 4200 ते 4500च्या दरम्यान आहे.
आणि सध्या सोयाबीनची विक्री 1,40,000 क्विंटलच्या आसपास होत आहे. पण 1 तारखेनंतरचा विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला 1,25,000 क्विंटल आणि 15 तारखेनंतर 1 लाख क्विंटलच्या खाली येताना दिसणार आहे. याचबरोबर मित्रांनो, सोयाबीनचा बाजारभाव एवढा खाली आहे की याच्यापेक्षा खाली सोयाबीनचा बाजारभाव काही जाण्याची शक्यता दिसत नाही. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनचा भाव तेजी दाखवत $12.50 प्रति बुशेल्सला क्रॉस करण्याची शक्यता आहे. आणि या सर्व अनुकूल कारणांमुळे आपल्याला 1 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% या ठिकाणी 200 रुपयांची तेजी येताना दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला 1 तारखेनंतर 4300 ते 4700च्या दरम्यान दिसणार आहे. सोयाबीनच्या बाजारभावात भविष्यात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती नाही, म्हणून आपण प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करावी. जसं की 4600चा भाव मिळाला तिथं 50% सोयाबीन विक्री करा, 4800वर उर्वरित 50% सोयाबीन विक्री करा, तरच होईल आपला या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.